बारामतीची जनता खरोखरच बावळट, बेअक्कल आणि मूर्ख आहे. त्यांच्या डोक्यात मेंदू नाही. त्यामुळे या बेअक्कल व मेंदू नसलेल्या मतदारांना मार्गदर्शन करण्याचा ठेका अजितदादांनी घेतलाय. अजितदादांचं सगळं आयुष्य बारामतीचं कल्याण करण्यात गेलंय. अजितदादांच्या लहानपणाची एक गोष्ट सांगतो. अजितदादांना खरं तर म्हशी राखायला ठेवायचं होतं. बारामतीच्या केव्हीकेमध्ये तशी तजवीजही करण्यात आली होती. पण अजितदादांचा स्वभाव लक्षात घेता म्हशी घाबरतील, म्हशी नाराज होतील, कारण म्हशींना मेंदू कमी असतो. म्हशीपेक्षा थोडासा जास्त मेंदू असलेल्या बारामतीकरांचं कल्याण फक्त आपणच करू शकतो याचा साक्षात्कार अजितदादांना लहानपणीच झाला. म्हणून ते शरद पवारांकडे गेले अन मुळूमुळू रडू लागले. मला बारामतीचा विकास करायचा आहे, तुम्ही मला राजकारणात संधी द्या, असा बालहट्ट अजितदादांनी शरद पवारांकडे धरला. बिना बापाचं पोरगं, त्याला नाराज कसं करायचं म्हणून शरद पवारांनी पहिल्यांदा खासदारकी अन आमदारकी, मग त्यानंतर राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री अशा एका मागोमाग एक संधी दिल्या. शरद पवारांना राजकारण, विकास यातलं काहीच कळत नाही. बारामतीच्या विकासात तर शरद पवारांचं काहीच योगदान नाही. बारामतीचा जो काही विकास झालाय तो सगळा अजितदादांनीच केलाय. पण अजितदादांचं हे भलं मोठं कार्य बारामतीच्या जनतेच्या लक्षात येईना. लोक उगीचच अजितदादांचं डोकं तापवतात.
या सगळ्यांनी जरा ऐकून राहा. काय उगीच दुपारी डोकं तापायला लागला, डोकं तापायला लागला, डोकं तापायला लागला. एक तर उन्हाने तापलंय, तू जरा गप्प बस. माझं भाषण झाल्यानंतर मला भेट. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजू. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजू. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजू. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजू.
एकतर अजितदादांच्या डोक्यावरची केसं गेलीत. केसं गेल्यामुळं टक्कल पडलंय. त्या टकलावर तेल लावल्यामुळं ते तुळतुळीत दिसतं. उन्हातानात प्रचार करीत असताना डोकं कितीतरी जाम तापतं. अशा तापलेल्या डोक्यानं प्रचार करायचं हे अवघड काम आहे. डोक्यावर केस असतील तर उन्हापासून संरक्षण मिळतं. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनाही पूर्वी असंच टक्कल होतं. आपण हिंदू धर्मात असल्याचा साक्षात्कार उदय सामंत यांना झाला आणि त्यांनी दुसरं लग्न केलं, ते सुद्धा एका मराठी अभिनेत्रीशी. पुरुषानं दोन लग्न केली पाहिजेत हे हिंदू धर्माच्या कुठल्या तरी ग्रंथात लिहिलेलं आहे. त्यामुळं उदय सामंत यांनी दुसरं लग्न केलं आणि चमत्कार बघा, सामंतांच्या डोक्यात केस उगवली. आता हे कुणीतरी कुठल्या तरी साधूनं अजितदादांना सांगितलं. आता अजितदादांनाही वाटायला लागलं आपल्या डोक्यात केस आली पाहिजेत. मग त्यांनी औंधाच्या देवीच्या दर्शनासाठी जायला सुरुवात केली. त्यांनाही दुसरं लग्न करायची इच्छा होती, पण बहुधा औंधाच्या देवीनं कौल दिला नाही, त्यामुळं दादांच्या डोक्यात केस उगवली नाहीत. औंधाची देवी फार प्रसिद्ध आहे बरं का, तुम्हाला माहीतच असेल, माहीत नसेल तर नक्की औंधाला जाऊन या.
दुसरं लग्न करण्यामागे सुद्धा अजितदादांचा मोठा सामाजिक हेतू आहे. काल तुम्ही त्यांचं भाषण ऐकलंच असेल. मुलींचा जन्मदर कमी होत चाललाय, पुरुषांचा जन्मदर वाढत चालला आहे. एक हजार पुरुषामागे आठशे मुली जन्माला येतात. अशा परिस्थितीत अजितदादांनी दुसरं लग्न केलं तर महिलांचा मोठा तुटवडा निर्माण होईल, तरुणांना मुलीच मिळणार नाहीत. मग महाराष्ट्रात पावलोपावली द्रौपदीसारखं वस्त्रहरण होईल. त्यामुळं त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. सध्या अजितदादांचं डोकं तापलेलं आहे. अशातच दुसऱ्या बाजूला त्यांच्या खांद्यावर Baramati व महाराष्ट्राच्या विकासाची जबाबदारी येऊन पडलेली आहे. त्यांना अन्य कुणीही साथ देत नसल्यामुळे अजितदादांचं दोन्ही खांदे या जबाबदारीमुळं वाकले आहेत. पण तरीही गेल्या वीस पंचवीस वर्षात ते विकासाचं काम जोमानं करतायत.
मध्ये सासवडची सभा आमचे एकनाथराव शिंदे मी घेतलेली, तुम्हाला माहिती आहे, विजयराव शिवतारे यांनी काही भूमिका घेतली होती, परंतु ते का मागे गेले? विकास कामावर मागे गेले. ते म्हणले की माझे हे हे प्रश्न तुम्ही सोडवा. देवेंद्रजी पण होते, आम्ही वर्षा बंगल्यावर बसलो होतो. ते सोडवल्यानंतर माझं काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. आणि अशा पद्धतीनं आम्ही चर्चा केली आणि त्या दिवशी तिथं गुंजवणीचं पाणी असेल, नाझऱ्यामध्ये काही पाणी सोडण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, माझं वीर धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी दरवर्षी पाच वीर धरणं भरतील एवढं नंतर नीरा नदीवरून माझ्या नीरा नरसिंगपूरला आणि तिथून चंद्रभागेतनं पार कर्नाटकामध्ये जातं.
मध्यंतरी विधानसभेत सतेज पाटलांनी पी एच डी धारक तरुणांचा प्रश्न मांडला होता. या पी एच डी धारक तरुणांना दिवे लावता येत नाहीत, त्यामुळं त्यांना कशाला फेलोशिप पाहिजे? जर अशा पोरांनी पी एच डी केली तर ते संशोधन करतील, संशोधनातून ते स्वतःच्या पायावर उभं राहतील, नवनवीन शोध लावतील, अगदी बल्ब ट्यूबचा सुद्धा शोध लावतील. महाराष्ट्रात न्यूटन, आईन्स्टाईन उदयाला येतील. पण याचा काय उपयोग आहे का सांगा तुम्ही? पी एच डी करणाऱ्यांना दिवे लावता आले पाहिजेत. पूर्वीच्या काळात लोक बाटलीमध्ये रॉकेल भरायचे, त्यात सायकलची पुंगळी घालायचे, त्या पुंगळीतून सुताची वात वर काढली जायची. ती सुताची वात पेटवली की त्यातून मिनमिनता प्रकाश पडायचा. अशा अंधुकलेल्या प्रकाशात अभ्यास करता आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असाच अभ्यास केला होता. आताच्या पोरांना असे दिवे लावता येत नाहीत, दिवे लावता आले पाहिजेत हा उदात्त विचार अजितदादांनी मांडला. सॉक्रेटिस, नेपोलियन, माओ यांच्यानंतर इतका उदात्त विचार मांडणारा तत्ववेत्ता म्हणून अजितदादांचेच नाव भविष्यात घेतले जाणार आहे. हा विचार महाराष्ट्राच्या भल्याचा आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
अजितदादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही समजला नाही एवढा मोठा दिव्यांचा विचार महाराष्ट्रासमोर मांडून ठेवला. हे किती मोठं इनोव्हेशन आहे. शिवाजी महाराजांनाही जे जमलं नाही ते आता अजितदादा करतायत. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि त्यासाठी सगळ्या लोकांशी पंगा घेतला. औरंगजेब, आदिलशहा, निजाम, पोर्तुगीज यांना शिवाजी महाराजांनी सळो की पळो करून सोडलं. पण जर विकास करायचा असेल तर अशा मोठाल्या सत्ताधाऱ्यांशी दुश्मनी करायची नसते. पुरंदरचा तह अजितदादांना लहानपणापासूनच माहीत आहे. ते लहान असताना विजय शिवतारे यांच्यासोबत पुरंदरला गोट्या खेळायचे. गोट्या खेळत असतानाच पुरंदरच्या तहाबद्दल त्यांनी माहिती मिळवली होती. चारशे वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांसोबत औरंगजेबाने तह केला होता. त्यानुसार शिवाजी महाराज दिल्लीच्या औरंगजेबाच्या दरबारात गेले होते. तिथं औरंगजेबानं शिवाजी महाराजांना दुय्यम स्थान दिलं, म्हणून शिवाजी महाराज खवळले. त्यांनी औरंगजेबासमोर मान खाली घातली नाही. त्यांनी ताट मान ठेवून मराठी बाणा दाखवला. त्यामुळं औरंगजेबानं शिवाजी महाराजांना तुरुंगात टाकलं. शिवाजी महाराजांनी त्यावेळी दुय्यम स्थान स्वीकारायला हवं होतं, हे अजितदादांची भावना आहे बरं का, माझी नाही. दिल्लीश्वरासमोर शिवाजी महाराजांनी नाक घासायला हवं होतं, अशी भावना अजितदादांची झालेली आहे. शिवाजी महाराजांना दिल्लीश्वरांनी जहागिरी दिली असती, पण शिवाजी महाराजांनी हे सगळं केलं नाही. दिल्लीसमोर ते झुकले नाहीत. त्यांनी मराठी बाणा दाखवला, त्यामुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं. नाहीतर शिवाजी महाराजांच्या काळातच महाराष्ट्राचा विकास झाला असता. यातून अजितदादांनी आता धडा घेतलाय. दिल्लीश्वरांनी E D, C B I, income टॅक्सचं लचांड अजित पवारांच्या मागं लावलं. दिल्लीश्वर आपल्याला तुरुंगात डांबणार असं अजितदादांच्या लक्षात आलं. मग त्यांना लगेचच शिवाजी महाराज आठवले. शिवाजी महाराजांनी जी चूक केली ती आपण करायची नाही, पुरंदरचा तह वेगळ्या पद्धतीने करायचा असं त्यांनी विजय शिवतारेंशी चर्चा करून ठरवलं. त्यामुळं अजितदादांनी दिल्लीश्वरांच्या पुढं शरणागती पत्करली. किंबहुना त्यांनी दिल्लीश्वरासमोर नाक रगडून उपमुख्यमंत्रीपद हे दुय्यम असलेलं पद घेतलं. कारण स्वतःच्या मनाचा राजा होण्यापेक्षा दुश्मनाकडून मिळालेली जागीरदारी मोलाची असते हे त्यांच्या लक्षात आलं. आता दिल्लीश्वरासोबत हात मिळवणी करताना त्यांनी आपल्या काकांच्या पाठीत खंजीर खुपसला. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर काकांच्या पाठीत खंजीर खुपसणं फार गरजेचं होतं, ते त्यांनी केलं. बहिणीचा निवडणुकीत पराभव झालाच पाहिजे, कारण त्याशिवाय बारामतीचा विकास होऊ शकणार नाही. बारामतीचा विकास करायचा आहे म्हणून तर अजितदादांनी स्वाभिमान गहाण टाकून दिल्लीश्वरांसोबत हात मिळवणी केली. त्यामुळं आता एकदाचा बहिणीचा पराभव झाला म्हणजे बारामतीच्या विकासाचा मार्गच खुला होईल. अडथळा एवढाच आहे की बारामतीच्या निर्बुद्ध मतदारांना अजितदादांचं हे व्हिजन लक्षात येत नाही.
अजितदादा म्हणजे दूरदृष्टी असलेला मेहनती नेता आहे. त्यांच्याविषयी सत्तर हजार कोटींचं कौतुक केलं जातं, पण अजितदादांचं कर्तृत्व त्यापेक्षाही मोठं आहे. अजितदादा देवगिरी बंगल्यावर सकाळी सात वाजता कामाला लागतात. त्यांच्याकडे गुजराती, मारवाडी, जैन असे परप्रांतीय कंत्राटदार येत असतात. यातून महाराष्ट्राच्या विकास कामांचे आराखडे तयार होत असतात. महाराष्ट्रातील बेरोजगारी हटवण्यासाठी सुद्धा दादांनी मोठं काम केलं आहे. दहावी बारावी असे पास नापास झालेल्या बेरोजगारांची संख्या महाराष्ट्रात गावोगावी मोठ्या प्रमाणात होती. अशा उडाणटप्पू लोकांना अजितदादांनी वेगवेगळ्या कामांची कंत्राटे दिली. कुणाला रस्ते, कुणाला घरकुल, कुणाला बंधारे अशी कामे मुबलक दिली गेली. घरकुलांचे पत्रे उडाले, बंधारे फुटके झा निघाले, त्यातून पाणी वाहून जातं. रस्त्यातनं खड्डे पडले, तिथे सगळा धुरळा झालेला आहे. पण हे झालं म्हणून काय झालं? पण जो तरुण सायकलसुद्धा विकत घेऊ शकत नाही तो इनोवा सारख्या गाडीतून फिरू लागला. आणि एवढंच काय, कुणी शिकला सवरलेला माणूस कुणी त्यांना बोलायला लागला तर त्याच्या कानाखाली आवाज काढण्याची ताकद ह्या उडाणटप्पू बेरोजगार तरुणांना मिळाली. ती कुणामुळे? तर अजितदादांमुळे. आता नदीमध्ये असणारी वाळू ही बिनकामाची असते. ती पर्यावरण वगैरे काय जे म्हटलं जातं ते काय बोगस प्रकार आहे. तर ती जी बिनकामाची पडून असलेली जी वाळू आहे ती अजितदादांनी गावोगावच्या वाळू महोदयांना उत्तेजन देण्यासाठी वापरली. अजितदादांसारखं इतकं उदात्त कार्य कुणीही केलेलं नाही. बारामतीकरांनी अजितदादांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना कचा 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 मतदान करायला पाहिजे, तरच महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास होईल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.